नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत चहाविषयी. तर चहा आपल्या आरोग्यासाठी किती योग्य आणि किती अयोग्य आहे. बऱ्याच लोकांचे म्हणणे असते की चहा पिल्याने उत्साह वाढतो, शरीरात एनर्जी निर्माण होते. मात्र चहा पिल्याने अनेक नुकसान देखील होत असते, जसे ॲसिडिटी, शरीरातील आयरनची कमी होऊन रक्ताची कमतरता होते. म्हणून जेवणाआधी दीड ते दोन तासाआधी आपण चहा पिणे टाळावे. तसेच डोक्यातील तणाव वाढतो. जेवढी आपण चहा उकळतो तेवढे चहामधील असणाऱ्या कॅफेनचे प्रमाण वाढते. मित्रांनो, एक कप चहामध्ये कमीत कमी अकरा ते एकसष्ट मिलीग्रॅमपर्यंत कॅफेन असते, जे आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक असते. दिवसातून आपण तीन ते चार कप चहा पिली तर त्याचे काही नुकसान होत नाही. मात्र त्यापेक्षा जास्त चहा आपण दिवसातून पिली तर त्याच्याने आपल्या शरीराला खूप मोठा धोका होऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला वेळेवर चहा न पिल्याने अशांती वाटत असेल किंवा तुमचा जीव कासावीस होत असेल किंवा झोप येत नसेल तर तुम्ही चहा पिणे थांबवले पाहिजे. खास करून रात्रीच्या वेळेस चहा पिणे टाळावे, कारण रात्रीच्या वेळेस चहा पिल्याने झोप येत नाही आणि झोप न झाल्याने तुमचा स्ट्रेस वाढतो. जास्त चहा पिल्याने शरीराची भूक कमी होऊन ॲसिडिटीची समस्या वाढते. जर तुम्हालाही हा त्रास होत असेल तर तुम्ही कधीही उपाशीपोटी चहा पिऊ नये. मित्रांनो, जास्त चहा पिल्याने तुमचे वजन देखील खूप वाढते. तुम्ही जर बिना दूध आणि साखरेचा चहा पिता तर तुमच्या शरीरात मेटाबॉलिझम निर्माण होऊन कॅलरीज कमी होते आणि तुमचे वजन कमी होते. मात्र त्याऐवजी जर तुम्ही दूध आणि साखर टाकून गोड चहा पित असाल तर तुमच्या शरीरातील कॅलरीजचे प्रमाण वाढून तुमचे वजन वाढते. म्हणून तुम्ही बिना साखरेचा चहा प्यावे, नाहीतर कमी साखरेचा चहा पिण्याचा प्रयत्न. सुरुवातीला तुम्हाला या चहाची चव वेगळी लागेल, तुम्हाला हा चहा पिऊशी देखील वाटणार नाही. मात्र काही दिवसांनी तुम्हाला या चहाची सवय होईल आणि तुम्हाला ही चहाचा चव देखील नॉर्मल वाटेल आणि तुमचे वजन नियंत्रणात राहील. तसेच डायबिटीज देखील होणार नाही. मित्रांनो, जास्त प्रमाणात तुम्ही चहा पिता तेवढीच तो तुम्हाला चहाची सवय लागते आणि नकळत ती सवय एवढी वाढते की नंतर तुम्ही चहा पिणे सोडण्याचा प्रयत्न केला तरी चहा पिणे सुटत नाही, कारण तुम्हाला चहाची खूप जास्त सवय लागलेली असते. चहाने पिल्याने तुमची चिडचिड होते, अशांत वाटते, तसेच झोप येत नाही. यामुळे तुमच्या शरीराला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून तुम्ही जेवढ्या कमी प्रमाणात चहाचे सेवन केले तेवढे तुमच्या आरोग्यासाठी चांगले राहील. म्हणून कमीत कमी चहा पिण्याचा प्रयत्न करा आणि आरोग्य निरोगी राहून स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंददायी जीवन जगा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.